नमस्कार मित्रांनो, DI share मार्केटमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. शेअर मार्केट म्हणजे नक्की काय ते पाहूया, कारण बऱ्याच लोकांना शेअर मार्केट म्हणजे नक्की काय आहे हेच माहीत नाही. तर शेअर मार्केट म्हणजे एक उदाहरण पाहूया, साधं सोपं उदाहरण पाहूया. एक शेअर मार्केट ट्रेडिंग, ट्रेडिंग म्हणजेच व्यापार. आणि व्यापार उदाहरणार्थ की आपण जर समजा की एखादा भाजीवाला आहे किंवा फळवाला आहे आणि तो होलसेलमध्ये 100 रुपये किलोने सफरचंद खरेदी करतोय आणि इकडे येऊन तो 110 रुपये किंवा 120 रुपये किलोने विकतो. याचा अर्थ काय की तो खरेदी करतोय 100 रुपयाने आणि विकतोय 120 रुपयाने, आणि जे वरचे 20 रुपये त्याचा जो फायदा झालेला आहे तेच ट्रेडिंगमध्ये त्याला प्रॉफिट असं म्हणतात. परंतु जर त्याने खरेदी केलं 100 रुपयाने आणि त्या वस्तूचा, त्या सफरचंदचा भाव जर कमी झाला, मार्केटमध्ये कोणी ते 120 रुपयाला घ्यायला तयार नसेल, 110 रुपयाला घ्यायला तयार नसेल, 100 रुपयाला घ्यायला तयार नसेल आणि ते कोणतरी सांगत असेल की बाबा 90 रुपयाला दे, आणि आपण विचार करतो की बाबा ठीक आहे, आता भाव कमीच झाला आहे तर मी 90 रुपयाला विकून टाकतोय, तर आणि अजून कमी होईल असं एक आपल्या लक्षात येतं की बाबा आता जर 90 रुपयाला नाही विकलं तर अजून त्याचे 80 रुपये पण होतील, 70 रुपये पण होतील आणि आपल्याकडून कोणी घेणार नाही. मग त्यापेक्षा आपण ते आता 90 रुपयाला भाव कमी होण्याच्या आधी, कमी झाला तर आणखी नुकसान होईल म्हणून 90 रुपयाला आपण ते विकून टाकतो. मग खरेदी केलं आपण 100 रुपयाला आणि विकलं 90 रुपयाला, मग हे जे मध्ये जो 10 रुपयाचा जो गॅप पडला की नाही, ते 10 रुपये आपलं नुकसान झालं, म्हणजे याला ट्रेडिंगमध्ये लॉस म्हणतात. तर प्रॉफिट आणि लॉस हे अशा पद्धतीचं आहे. आता त्यावर थोडासा आणखी विचार करूया की 100 रुपये किलो जरी सफरचंद असले तरी पण मला जर ट्रेडिंग करायचं आहे म्हणजे व्यापार करायचा आहे तर मी फक्त 1 किलो सफरचंद घेऊन चालणार नाही, तर मला ते थोडे जास्त सफरचंद घ्यावे लागतील, तेव्हा मला त्यातून जास्त प्रॉफिट होईल. आणि म्हणून मी विचार करतोय की 100 किलो सफरचंद खरेदी करूया. आणि 100 किलो सफरचंद खरेदी केले याचा अर्थ काय, 100 रुपये किलोने 100 किलो म्हणजेच 10,000 रुपये मी इन्व्हेस्ट केली, त्यामध्ये गुंतवणूक केली. आता 10,000 रुपये गुंतवणूक केली आणि माझ्या अपेक्षेप्रमाणे त्या सफरचंदाचा भाव वाढला आणि त्याचं झाले 105 रुपये, 101 रुपया झाला, 2 रुपये झाले, 3, 5, 10, 15, 20 आणि 120 रुपयाला माझ्या लक्षात येतं की आता 120च्या वर भाव जाणार नाही, इथून पुन्हा खाली येऊ शकतो. मग मी ते 120 रुपयाला ते सफरचंद सगळेच्या सगळे विकून टाकतोय. आता काय झालं की मी 10,000ची सफरचंद खरेदी केली आणि 120च्या हिशोबाने 100 किलो सफरचंद म्हणजेच ते 12,000ची सफरचंद मी विकली. आता झालं काय की मला त्यामध्ये 2,000 रुपये प्रॉफिट झाला. आणि अशा पद्धतीने हे जे ट्रेडिंग आहे हे ट्रेडिंग अशा पद्धतीने केलं जातं. आता हे झालं की आपला अंदाज बरोबर होता की सफरचंदाचा भाव वाढेल आणि आपल्याला प्रॉफिट होईल म्हणून आपण ते ठीक आहे. पण कधी कधी हे जे आहे त्याच्या उलट होतं आणि मग अशा वेळी आपण थोडंसं सतर्क असणं गरजेचं आहे की तिथे लॉस होणार नाही असा विचार करून आपल्याला ते ट्रेडिंग करायचं आहे. आता हे जे ट्रेडिंग आहे तर ते आपण एक उदाहरण घेतलं सफरचंदचं. इंडियन स्टॉक मार्केटमध्ये हेच जे आहे की नाही ते कंपन्यांचे शेअर्स असतात. मग ते 100 रुपयाचे नसतात, तर ते 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, किती पण रुपये किंमत असते त्याची, 50 रुपये असते, 100 रुपये असते, किती पण. आता ते आपण लॉटमध्ये खरेदी करतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं की सफरचंद आपण 100 किलो सफरचंद घेतले म्हणजे एक 100 किलोचा लॉट घेतला, तर इथे लॉट सिस्टम असते की आपण तो तेवढा लॉट खरेदी केला. आणि सेम तसंच स्टॉक मार्केटमध्ये कंपन्यांचे जे शेअर्स असतात, म्हणजे कंपन्यांचे आपण जेव्हा आपण शेअर्स खरेदी करतोय तेव्हा आपण त्यांचे भागीदार होतोय, म्हणजे पार्टनर होतोय. आणि जेव्हा त्या शेअरची किंमत वाढते आणि त्यावेळी जर आपण ते विकून टाकले तर आपल्याला तेवढं प्रॉफिट होतं. या उलट समजा की आपल्याकडं बघा एक इंट्राडे हा प्रकार आहे की आज शेअर्स खरेदी करायचे आणि आजच विकायचे. आता हे जे आहे तर यामध्ये आपण थोडासा आणखी वेगळा विचार करूया. आता ठीक आहे की आपल्याला असं लक्षात आलं की या वस्तूचा भाव वाढणार आहे म्हणून आपण ती कमी किमतीत खरेदी केली आणि जास्त किमतीत विकली. परंतु कधीकधी असं उलट होतं की एखादी वस्तू आहे आणि त्याचा भाव कमी होणार आहे असं आपल्या लक्षात येतं. म्हणजे आपण जे ॲनालिसिस करतोय त्या ॲनालिसिसने म्हणजे जे निरीक्षण करतो आहे किंवा ज्याचा अभ्यास करतो आहे आपण, आणि त्याच्याने आपल्याला समजतं की या वस्तूचा भाव आता जर समजा एखाद्या वस्तूचा गहू आहेत, गव्हाचं उदाहरण घेऊया की गव्हाचा रेट आत्ता 50 रुपये किलो आहे आणि आपल्या लक्षात येतं की गव्हाचा रेट जो आहे, भाव जो आहे तो कमी होणार आहे. मग इथे पण आपल्याला प्रॉफिट कमवायचं आहे. मग इथे कसं प्रॉफिट कमवणार? तर काय करणार आहोत आपण की आपल्याकडं गहू नाही आहेत, परंतु आपण ज्या ब्रोकरकडं अकाउंट ओपन केलं आहे त्याच्याकडे खूप सारं आहे, त्याच्याकडे गहू आहेत, तांदूळ आहेत, बाकीच्या सगळ्या वस्तू आहेत. आपण कोणतीही वस्तू त्याच्याकडून उचलून घेऊ शकतो आणि ती पुन्हा त्याला रिटर्न करायची आहे आपण, लक्षात घ्या. तर मी काय केलं की 50 रुपये किलो सध्या रेट सुरू आहे गव्हाचा आणि मी 100 किलो गहू उचलले आणि विकले. काय झालं, 5,000 रुपये माझ्या खिशात आले. आता मला ते त्याला परत करायचे आहेत, ते गहू जे 100 किलो त्याच्याकडून घेतलेत ते मला परत करायचे आहेत, पण सध्या मी ते घेतले त्याच्याकडून आणि विकले, 5,000 रुपये माझ्या खिशात आले. आणि माझं जे ॲनालिसिस आहे, माझं जे निरीक्षण आहे, माझा जो अभ्यास आहे त्याच्याने मला क्लिअर झालं की खरोखर माझं जे ॲनालिसिस होतं त्याच्याने बरोबर माझा अंदाज काय होता की गव्हाचा भाव कमी होणार आहे आणि म्हणून त्या पद्धतीनेच भाव कमी होत आला. 50हून 49, 48, 47 असं करत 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 तो 45 आला, मग 40वर आला आणि 35वर आला. आणि आत्ता लक्षात येतं की 35च्या खाली जाणार नाही, म्हणजे 35पेक्षा कमी होणार नाही, इथून कदाचित पुन्हा वाढायला लागेल. मग मी काय करतोय की ते 35 रुपयाने पुन्हा ते खरेदी करतोय. काय झालं, 35 रुपये किलोने खरेदी केले 100 किलो, कारण त्याचे त्याला परत द्यायचे आहेत. मग ते जे 100 किलो मी खरेदी केले त्यासाठी माझे गेले किती, 3,500. परंतु मी जेव्हा त्याच्याकडून जे घेतले होते, उसने घेतले होते आणि ते विकले होते, तेव्हा माझ्या खिशामध्ये आले 5,000 आणि आत्ता माझ्या खिशातून गेले 3,500. म्हणजे माझ्या खिशामध्ये 1,500 रुपये शिल्लक राहिले. हाच माझा हे जे आहे की नाही, हे 1,500 म्हणजेच माझा प्रॉफिट. बघा, म्हणजे इथे काय होतं की मार्केट वर जाऊ देत किंवा खाली येऊ देत, आपल्याला फक्त समजलं पाहिजे की इथून मार्केटचा म्हणजे एखाद्या वस्तूचा त्या शेअरचा भाव वाढणार आहे, तर आपल्याला तिथे बाय करायचं आहे आणि पुढे जिथे आपल्याला भाव वाढलेला आहे तिथे ते विकायचं आहे. म्हणजे जेवढं प्रॉफिट आपल्याला अपेक्षित आहे तेवढं दिसलं की त्यानंतर ते विकायचं आहे, तिथे आपण प्रॉफिट मिळतं.
आणि आपल्याला जर भाव कमी होणार आहे तर आपल्याला तिथेसुद्धा प्रॉफिट मिळवता येतं. पण हे बऱ्याचशा लोकांना माहीतच नसतं आणि त्याच्यामुळं लोकांना वाटतं की शेअर मार्केट म्हणजे खूप सारं किचकट आहे, ते मला जमणार नाही. काही लोकांचं असं म्हणणं असतं की मला इंग्लिश येत नाही आणि म्हणून मला ते शेअर मार्केट जमणार नाही. तर असं बिलकुल नाही. शेअर मार्केट हे तुमच्या घरातील कोणीही व्यक्ती करू शकते, लहानांपासून म्हणजे 18 वर्षाच्या वरचे, म्हणजे त्याच्यापेक्षा लहान पण करू शकतात, पण त्यांनी करू नये. 18 वर्षावरील कोणीही स्त्री किंवा पुरुष हे शेअर मार्केट करू शकतात आणि घरी बसून फक्त एक मोबाईल फोन हवा आहे तुमच्याकडं, त्याच्या माध्यमातून तुम्ही घरी बसून पैसे कमवू शकता. अधिक माहितीसाठी नक्की संपर्क करा. नाव दिनेश पाटील, नंबर आहे 8975455212. Thank you.